महाराष्ट्र. आम्ही सांगली जिल्ह्यातून, कवठेमहांकाळ तालुक्यातून, कुची गावातून, तसेच सांगली जिल्ह्यातील संपूर्ण अखंड मराठा समाज आता मुंबईकडे निघालेला आहे. आम्ही इथं चेक नाक्यावरती सर्वजण इथं थांबलेलो आहोत. प्रचंड असा जनसमुदाय उसळलेला आहे आणि आम्ही उद्या मुंबई आझाद मैदान इथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वजण तिकडे जात आहोत. आमच्याबरोबर कुची येथील आमरण उपोषणकर्ते सूरज पाटील साहेब इथे आहेत, आणखी चेअरमन साहेब आहेत, संभाजी पाटील आहेत आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत हनुमंतराव पाटील आहेत. अशा आमच्या 12 गाड्या, 2 आयसर आणि तालुक्यातील विविध भागातून आलेले अखंड मराठा समाज आमच्या बरोबर आहे आणि आता आम्ही सकाळपर्यंत मुंबई इथे पोहोचणार आहोत आणि तिथं आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत. सूरज पाटील बोला की सूरज पाटील.